काय काय काम करणार?
झालं.
हाताने ग. कमॉन कमॉन, अरे वा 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 वहिनी. नाही नाही प्रियंका, ए, बे, आमच्या समोर.
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर गावाकडे अशा पद्धतीने लग्नानंतर हळद फेडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि गावाकडे इतकी मज्जा येते जी की शहरात येणारच नाही आहे. तुम्ही पुढे पाहू शकता, खूप हसलो आम्ही आणि खूप एन्जॉयही केला. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि तुम्ही पहा आणि हसत राहा व्हिडिओ, आणि कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका, कारण कुठेही बोर होणार नाही आहे तुम्हाला, एन्जॉयच करणार आहे तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहून. आणि माझ्या अगोदरचे लग्नाचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहायला विसरू नका, खूप धमाल मस्ती आहे त्याच्यात.
सुरू लग्नानंतरची हळद फेडायचा.
ए ताई, हे करते ना, स्टॉप करते इथं. ऐक ना, स्टॉप.
इकडे बघा.
थोडं पाणी वतायचं. अहो, पाणी वता पण एवढं.
गमेला घ्या नाही तर गमेला याच्यात लगेच सापडन, गमेला घ्यायचं.
ए, इकडे शूट कर.
व्हायरल करायचं सगळ्यांना युट्यूबला.
लावा, चला हळद. आधी त्याने लावायची का तिने?
नाही नाही, हिनी लावायची. तू बसून लावायची, तुम्ही त्या हाताने इथून लावायची तिला त्या
मुलीने उभं राहून लावतात ना,
प्रॅक्टिस करतोय का?
मुलीने उभं राहून लावतात.
अरे ह्याने लावायची, तू ठेव इथं. अहो, ह्यांचं आता झालेलं आहे. तू तिला लावायची.
या का?
हा, डाव्या हात कशाला पण तुला डावा
ह्या तोंड इकडे, ह्या इथून असं, हा.
अरे पलीकडे खुर्ची आहे बसतोय तिथं.
लावा चांगलं, चांगलं लावा.
खसा खसा चोडा, खसा खसा.
एकच हात पडला तुला.
एकाच हाताने लावायची,
आणि मुलीनी लय चोडायचं.
अजून पाच वेळा करायचे ते.
तोंडात घालायची
तनुल सांग की व्हिडिओ काढाय.
डोळ्याला. हा, गेल्या नवरी तर याच्यापेक्षा डोळ्यात लावते.
ती बघ कशी चुरगळण आता मी.
काय
ए, मुलीनी लय जोरात चोडायचं.
अरे ती बनवू दे.
नाही झालं का आपलं एवढं बोर्ड
ए, व्हिडिओ काढ ना.
तुला ऐक ना बाळे, तुला इथे यायचं नाहीये, त्यांना हात लावायचं नाही इथं.
हा हा व्हिडिओ काढ, हा व्हिडिओ.
जास्त काय की जास्त
ए, काढ व्हिडिओ.
ए जोरात जोर.
देते की अगं किती
झालं पाच वेळा.
नाही.
काय रोज रोज खेळणार आहे काय आग व्हायला?
झाले पाच वेळा. असू द्या.
एवढ्या तासभर हळद काय करायची आपल्या?
आपल्याला साठी ती, त्यांचं झाल्या उरल्यावर आहे.
त्यांना खेळू दे, आपण नंतर आपण पाण्याने खेळू राहिलेल्या.
आता आधी चांगला हात असतो कानात लावत्यात, आता ह्या
हळदीची बारी
हा,
हळदीचा
हा, काल मी नाही ना खेळले म्हणून.
हे आता खेळा.
आधी तेल लावतात ना पण.
आई का तेल सोडायचं कधी?
साजनाची स्वारी.
मग आम्ही म्हणत
व्हिडिओ दिसायला.
आता नाही, हळद झाल्यानंतर जायते. आणि त्यांचं ते काय आहे ते एवढे लवकर कसं काय झालं?
काय आहे ते?
यांना किती उशीर लागला होता वहिनी?
आम्हाला
आमची फोल्ड बी व्हायना त्या वाटेत.
बाजारला नाही, उठून नाही, हिने उठायचं, हिने उठायचं.
उठू दे. आ?
हा? काय काय
कुठल्या कानात? कुठल्या कानात पण?
उठून तू उठायचं. चांगला छो, चांगला.
असे
अहो म्हणलं ऐकू आलं पाहिजे.
एकाच कानाने.
अगं ते कसं व्हायचं?
ए!
अरे पाणी तुम्ही पाणी
अर्धे हात त्याच्यात धरत्यात.
नाहीच म्हणजे नाहीच.
एकाच हाताने.
दोन बोट, दोन बोट.
अरे बरोबर आहे की, हा मग बरं तशी धरली की.
अरे ए सॉरी, पाया पडायचे, थांबा. नाही सोडायचं प्रियांका,
हो, तोंडाने सांगतोय, तोंडाने सांगतोय, सोड. गुडघेला कर.
प्रियांका नाही सोडायचं, काय होऊ दे. नाही नाही प्रियांका, ए, आमच्या समोर.
चप्पल काढ, चप्पल नका घालू.
नवरा म्हणत तुला आमच्या बरोबर राहायचंय.
ए
पण कुठेतरी तिला नवऱ्याचा पण मान ठेवायचा.
सोडायचं नाही.
ए तुला फोन मागे की थोडा.
हे काय आतमध्ये घालायची नख.
हा तर
हा घाला पाणी टाकाय वरच छकुली.
सोडायचं नाही, सोडायचं नाही.
पाणी टाक.
पाणी टाक छकुली.
तू धर हळू.
पडशील पुढं.
हा
सुपारी घ्या.
नो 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 यार, नो.
ए गुदगुल्या करतोय. आता पाट तरी मोठं घेता काय करत होता?
फोटो काढताना
चला या पुढं, पुढं या की. ऐक ना.
तू
ए अरे नाही घातली, नाही घातली, नाही घातली.
आणि तू माग वाढायचं सोन्याला.
हा तू मागं वाढायचं सोन्याला.
मी येऊ का वाघ वाढाय?
हा जा जा जा. नाही जाय तू जातो ना.
जा ना जा ना तनु.
हे व्हिडिओ काढ.
इथं काय जनावर शाळेत
स्टार्ट स्टार्ट.
हे स्टार्ट.
प्रियंका चल चल तू.
थांबा, वाढायचं सोन्याला.
अरे ते नीट धर.
एवढं लगेच नाही तो.
अगं तू काय प्रयत्नच करत नाहीयेस प्रियंका.
जस्ट ट्राय.
नाही नाही तू बेकर.
मापात एवढा
लांबडा करायचा लांबडा.
मापात दिले बारीक.
लांबडा काय मग काय असं बॉबीगत बाहेर काढायचं का
अगं वड ग.
तुझा उचला आई.
पडल त्याला.
बरं या एकदा किती वेळा असतो किती वेळा असतो?
तीन वेळा एकदा घेऊ दे.
तू नको देऊ
त्यांनी वडला तर तू उठायचं पटकन.
मग काय उठ की तू.
हा तू उठवायचं.
तू पायावर उभा राहा, मांडी नको घालू पायावर,
पडू नका.
पटकन ये ना बघायचं तो कधी गाळेन मग तोडायचं.
नाहीतर साडी बघ आधी.
साडी वावरात.
तिकडून काढ, मागणं व्हिडिओ काढ. ऐक ना, तिथनं काढ. आता हे पुढे जाणार आहेत, लक्षात ठेव.
थांब,
हम्म हे तनु व्हिडिओ धर.
नको त्याला ओढू दे, मी धरते.
तांब्या बघ. हे इकडून मम्मी थांबीला जाऊ दे.
वाईट खाली खाली वाईट.
जाऊन सोपा झाला असता उठाय बस.
काय बघायचं नाही तुम्ही सरका.
लगेच नाही वाढायचं, लगेच नाही वाढायचं.
अगं इकडे तिकडे बघायचं, त्याचं लक्ष नसताना पटकन तोडायची.
तू इकडं तिकडं
ए
लयच हुशार आहे, हुशार आहे.
आताच घेतला करायची ते अशी तुटून जायची हात लागताना.
नाही नाही थोडं मोठंच पाहिजे.
काय नाही
तोडायला चान्स तरी पाहिजे की तोडायला.
अयो
जरा मोठा ऐक ना, सगळ्यात मोठा दे म्हणजे तोडताना ते दिसन तरी दोन भाग झाले.
ते ना तोडताना तिला जायचाच येत नाही बाहेर.
हा बाजल या माझ्या बिजा काय नाही.
हा आता दिली मोठी.
नाही नाही मोठीच दे.
उलट लवकर
बारीक असलं लगेच तुटतं, मोठं नाही तुटत.
हा अजून धर, अजून धर अजून.
दमाने तोडा आता.
साऊंड ठेव थोडी.
नाही वाढला तरी आहे.
आता प्रियंका तू तसं करू नको.
गेम ही परत नसती रे, आम्हाला आमच्या आयुष्यात तर नाही आलेली ही गेम म्हणून म्हणते.
हात खाली घे,
हा चला चालू.
हात खाली घे.
अगं लगेच कुठं वाढते?
थांबा की धरून ठेवलं तिला.
हा?
अरे भाई
तनु तनु
अयो हो ताकद आहे बाबा.
नाही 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 नाही, मी काय केलं?
बाई काय अंगठी लागली
तोडलं तोडलं. हा चला जाऊ द्या, काय नाही झालं,
ए लगेच नाही तुम्ही तर
काहीच नाही केलं, करायचं आलं.
नाही
अरे तुम बघायचं इकडे तिकडे पटकन करून टाकायचं तर.
अरे सोन्या काय करतच नाही, तुटून जायचे हात हाताने.
नाही नाही थोडं मोठंच पाहिजे नाही.
नाही नाही नाही.
नको नको नको
गेम ही परत नसती रे, आम- आमच्या आयुष्यात तर नाही आलेली ही गेम, म्हणून म्हणते.
नको करू. माझ्या वेळेस नव्हतं हे. ते तू पडत खाली घाला की.
हा चला चालू.
पुढं. हे? अरे काय, अरे वहिनी काय?
एंडच केला एंड. झालं झालं आता झालं.
नाही दोन
ए
लय धरले.
हा
बस हा. बस बस चल सोन्या.
बस बस बस.
वन टू थ्री स्टार्ट.
ए डावाच हात.
डावा हात.
उजवा नाही.
तो हात नाही नसता राव काय, तो हात खाली ठेवायचा असतो.
एक हात. हा हात घाल अजून.
हा कुणी हात नका लावू दोघांना.
अरे फोटो काढण्यासाठी फक्त.
हा फोटो काढायचा मला. अरे किती.
ए धर पंजळ, ए जर असं जर असं तोंडाला गेले पाहिजे बेचकारी असं खोबरं पण
खोबरं तर मेन आहे थुकायचं थोडं.
चला वन टू थ्री स्टार्ट. गुळणा गुळणी
ग्लास द्या. अरे जास्त घ्या की पाणी. एक एक
फुका. गुळणा गुळणी. वन टू थ्री.
इकडं वर तोंड आहे. वर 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 जास्त पाणी जास्त पाणी
तयार नाही.
एक हसून हसून गिळून घेशील.
जास्त पाणी घ्या म्हणजे स्पीडनी जातोय.
गिळलं तर प्यायचं पाणी जाऊ दे.
काय काय काम कर ना.
आता गुळ होणार आहे
ओ मारा मारा. त्याच्यात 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 वचन तुला देतो बघ त्याच्यात.
तिकडं. खोबऱ्याचा फेस पॅक लावलाय.
ए अयो लय शहाणा करतो ना.
ए झालं झालं. दोघांचा बी संघच तोंडात गेलं पाहिजे.
झालं झालं.
हा
काय ना आणि
तू जास्त
तोंडातलं पाणी संपत
ए!
लय तोंडात पाणी धरलंय. वर वर तुझं पिचकारी पुरत नाही वहिनी.
पाणी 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 पाणी.
अगं केवढीस पाणी तोंडात बसवते, मोठं घे ना.
ए थुकंत बघ बघ.
थांबा, तुम्हीच वेळ घालत आहे.
अहो पदर घ्यायचा सोना भाऊजी, पदर वाढायचं तिने पदर केलाय.
हाताने
गेलं पाहिजे. हा पदर वाढायची आहे बुबा.
डावा हात आहे ना तुला.
पाणी प्या की जरा जास्त. ए, पदर वर टाके डोक्याचं. बघा आता दोघांचं संघच हे झालं पाहिजे.
थांबाय थांबाय, थांब थांब थांब, काय थोडा हा हा.
सोन्या सोन्या ते पिचकारी पुरत नाही खाली तर वर.
बसू दे थोडं, तू ऍडजस्ट कर.
बस आता दोन हाताने ग, दोन हाताने.
कमॉन कमॉन, अरे वा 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 वहिनी.
सोनं कोणाच्या हातात सापडतंय बघू आता.
शोध आहे सापडल त्याची सत्ता, ज्याला सापडल त्याची सत्ता.
बाकड्यांमध्ये बसलंय, नीट बघा. खोबरच पडलंय त्याच्यात.
ए
वहिनी पाणी टाका ना अजून. मुद्दाम खोबरं
थांबायलाच यायचं.
ए, को- आमची टाकलीच नाही. हळू पाणी पडते.
दरे.
ए,
नाही हो.
हा.
आमचा ना किती
मोठा टप आला.
ए
अरे पाच वस्तू टाकायच्या ना.
टाकलीच नाही, टाकलीच नाही, नाही टाकली.
टाकली अरे टाकली की शोधा की.
चल,
मोठा असल्यामुळे सापडा ना काय हे काय.
शक्यच नाही. ए दे, चला चला.
हा ठेवा.
पाणी दुसरं
हम्म. इथे येऊन बघ, तिथं डोक्यात बघ कुठं जायचं नाही नाही.
अगं हाय.
पाणी शोधा की हातात धरतात.
सगळं इथंच आहे.
म्हणून ते
काय चाललंय?
अंगठी नाही.
ए तिची कितीला विचार.
टाईट झाली का? आजच्या दिवस घालू, उद्या ते मोठं करून आणू.
नाही जात नाही.
सोनं तू एका हाताने.
अयो, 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 कसं फास्ट चाललंय.
चपळे चपळे.
गावला का?
ए काय
काय
ब्लाऊज पीस आणा. ओ नानी, ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस
नाही नाही, समोरच असतं वहिनी.
ए तुला कोण दिलं पुढं?
हे उजवा आहे का डावा आहे ह्याचा? उजवा आहे.
हातात.
हम्म, हाय.
ए त्याला बाग हा लावा. ए इकडे बघा बाबा हो.